सकल भुवन सृष्टी कल्पता शेषपुष्टी निखिल निगमदृष्टी संपदा व्यर्थदृष्टी अवगुणपरिमार्ष्टी तत्पदार्थैकदृष्टी भवगुणपरमेष्टी मोक्षमार्गैकदृष्टी. अशी ही श्री गुरूंची दिव्य अशी कृपादृष्टी मजवर नेहमीच राहो. ती दृष्टी कशी कशी आहे बरं? तर तिचे वर्णन हे असे. त्या दृष्टीने सर्व भुवने उत्पन्न केलेली आहेत. तिने सर्व प्रकारची श्री विष्णू रूपाने कल्पिलेली पुष्टी केलेली आहे. सर्व शास्त्रांची दृष्टी आणि ती गुरूंची दृष्टी ही एकच आहेत. या दृष्टीमुळे इतर सर्व संपत्ती तुच्छ वाटू लागते. ती सर्व दुर्गुणांना दूर करते, त्यांचा नाश करते. तत् म्हणजे ब्रह्म ह्याच पदावर ती एकाग्र झालेली असते. सृष्टीचा उद्भव म्हणजे उगम करण्याचे परमसामर्थ्य या दृष्टीच्या, दिव्य दृष्टीच्या ठिकाणी आहे आणि ती मोक्ष मार्गावरच दृढ असते.